ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजापूर उपसरपंचपदी महिराजबी मकानदार यांची वर्णी. राजापूर तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायत उपसरपंचपदी श्रीमती महिराजबी खुदबुद्दीन मकानदार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. राजापूर उपसरपंच पद अनेक दिवसापासून रिक्त होतं. त्या कारणाने सरपंच गीता दिवटे यांनी ग्रामपंचायत सभागृहामध्ये विशेष सभा बोलावून उपसरपंच निवड प्रक्रिया पार पडली. उपसरपंच पदासाठी एकच अर्ज आल्याने दुपारी 2च्या सुमारास सभेचे अध्यक्ष गीता दिवटे, ग्रामविकास गिरी गोसावी यांनी उपसरपंचपदी महिराजबी खुदबुद्दीन मकानदार यांचे नाव घोषित केलं. यावेळी नूतन उपसरपंच यांचा सत्कार गीता दिवटे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच मावळती उपसरपंच अविनाश मिस्त्री यांचा सत्कार जावेद जमादार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्यांनी नूतन उपसरपंच यांचा सत्कार केला. यावेळी धुळाप्पा दिवटे सर म्हणाले, गावच्या विकासासाठी आजपर्यंत जशी साथ दिली तसेच कायमस्वरूपी गावच्या विकासासाठी साथ द्यावी, तसेच गावचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा, तसेच येत्या काळात शासनामार्फत येणाऱ्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी गावच्या विकासासाठी पुढाकार घ्यावा असं मत मांडलं. यावेळी मकानदार परिवारामध्ये पहिल्यांदाच उपसरपंच पद महिला वर्गाला मिळाल्यामुळे आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मकानदार समर्थकांनी गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी केली. यावेळी नासिर मकानदार, गैबीसाब दानवाडे, चंद्रकांत आवटी, बाबासो पटेल, अनगोंडा पाटील, आयुब मुजावर, शेखर पाटील, तालबशा मकानदार, अनिस मकानदार, शब्बीर पिरजादे आदी मकानदार परिवारावर प्रेम करणारे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी मेहताब चंदुरे, राजापूर.